चिंबोरा पकडताना पट्टेरी वाघाचे दर्शन. पट्टेरी वाघाच्या वास्तव्यामुळे खळबळ. हिंस्र प्राण्यांचे माहेरघर असणाऱ्या शहापूर तालुक्यातील घाटघर जलविद्युत प्रकल्प चोंढे हद्दीतील जंगलात काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी बिबट्याऐवजी पट्टेरी वाघाचे दर्शन झाल्याने खळबळ उडाली आहे. काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर रविवार रोजी शहापूर तालुक्यात जागतिक बँकेच्या कर्ज पुरवठ्यावर पूर्ण झालेल्या घाटघर जलविद्युत प्रकल्प चोंढे येथील पटेल कन्स्ट्रक्शन कंपनी येथे रात्रीच्या वेळी भला मोठा पट्टेरी वाघ आढळून आल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. जवळच असणारे चोंढे गावातील काही इसम चिंबोऱ्या पकडायला गेले असताना त्यांना हा वाघ आढळून आला आहे. भारतात पट्टेरी वाघांची संख्या जास्त असली तरी चोंढे गावच्या जंगलात दरवर्षी मोठ्या प्रमाणात बिबट्याचे वास्तव्य आढळून येते, परंतु काल प्रथमच पट्टेरी वाघ आढळून आल्याने डोळखांब परिसरात दहशत पसरली आहे. या वाघाचे वजन अंदाजे सत्तर ते ऐंशी किलो असल्याचे प्रथमदर्शनी आढळून आले आहे. तर बिबट्या एवढी चतुराई पट्टेरी वाघामध्ये नसते, मात्र तो कितीही मोठी शिकार करू शकतो. तर प्रामुख्याने सांबर प्राण्याची शिकार करणे व भक्षण करणे वाघाला जास्त आवडते. जंगलातील पट्टेरी वाघाला शिकारी मागे जास्त धावता येत नसल्याने जादा मेहनत केल्यामुळे या वाघाचे आयुष्यमान केवळ सोळा वर्षापर्यंत असते. सन दोन हजार पंधरामध्ये जगात प्रौढ वाघांची संख्या तीन हजार नऊशे एकोणपन्नास होती, परंतु सध्या भारतात सर्वात अधिक पट्टेरी वाघांची संख्या आहे. शहापूर तालुक्यातील चोंढे परिसरात पावसामुळे घनदाट जंगल असल्याने तसेच मुबलक प्रमाणात पाणी व खाद्य असल्याने परंपरागत मार्गाने घाटघर, अकोले, राजू, भंडारदरा, पकीरसरातून हिंस्र प्राणी येत असतात. तसेच घाटावर ऊस ऊसतोड झाल्याने वाघ तसेच बिबटे यांना राहण्यासाठी व मीटिंग पिरियडसाठी सुरक्षित जागा नसल्याने हे वाघ शहापूर तालुक्यात येत असतात. लागवड झाल्यानंतर परत या प्राण्यांचे स्थलांतर होत असते. सद्यस्थितीत वाघाचे वास्तव्यामुळे परिसरातील बनाचीवाडी, चोंढे, बोरीचीवाडी, मोहाचीवाडी, शेकटवाडी या ठिकाणी दहशत निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.